सीता माता आम्हाला शिकवते, परपुरुषाशी बोलताना मध्ये पडदा काहीतरी असावा, हा नियम आहे. मग शिवमहापुराण आपण ऐकतोय ना, व्यवस्थित ऐका. परपुरुषाशी बोलत असताना मध्ये पडदा असावा, म्हणून आजही वृंदावनमध्ये घोंगट आहे. माझ्या वृंदावनची पद्धती आहे हे. प हे हे इथपर्यंत साडीचा घोंगट असतो, घोंगट. हं घोंगट का? परपुरुषाशी बोलत असताना इथपर्यंत घोंगट आहे. आता पदरच नाही, घोंगट काय घेऊन बसलात? हं? पदर पदरच नाही हो, पदरच हरवलाय. नाही का? ते कथा संपल्यानंतर ते श्रीफळ द्यायचं असतं, कोणीतरी श्रीफळ ठेवतं आपल्या मनोकामनेसाठी. मुंबईमधली घटना, ते श्रीफळ ठेवलं सासूने, घ्यायला आली सुनबाई. लक्षपूर्वक ऐका, सासूने श्रीफळ ठेवलं, घ्यायला आली सुनबाई कथेच्या शेवटच्या दिवशी, आणि मला म्हणले महाराज जी दे दो हमें वो श्री वो प्रसाद प्रसादी श्रीफल हमें दे दो, हमारे यहाँ पर श्रीफल है, प्रसादी नारियल दे दो. मी तिच्याकडे बघितलं, ते श्रीफळ ब- श्रीफळ घेतलं, तिला द्यायला गेलो भाभीजी. आता श्रीफळ घेत असताना, प्रसाद घेत असताना लक्षात ठेवा, प्रसाद किंवा तीर्थ कसं घ्यायचं त्या अगोदर सांगतो. तीर्थ जर घेत असाल ना तर तीर्थाचा एक थेंब सुद्धा जमिनीवरती पडला पाहिजे नाही. का? तीर्थाचा एक जरी जमिनीवरती थेंब पडला तरी त्याचा दोष आम्हाला लागतो. कारण भगवंताच्या दारामधलं तीर्थ जमिनीवरती पडलेलं माझ्या मारुतीला कधीच सहन होत नाही. माझे मारुतीराया हनुमानजी ते जमिनीवरती पडलेलं तीर्थ चाटून पुसून घेतात. म्हणून तीर्थ कधी आम्ही ज्यावेळेस तीर्थ घेतो ना, काही काही माता शिवालयामध्ये जातात, शिवालयामध्ये जल चढवतात, ते तीर्थ घरी आणतात, बाळ्या ये हे पा हे तीर्थ पी आणि बेलपत्र खा, बरोबर. त्या बाळ्याला देता देता खाली काही सांडतात, सांडतात ना, कधीच करायचं नाही, तो दोष आहे. माझा मारुतीराय ते चाटून पुसून घेतो, कारण मारुतीला मारुतीरायाला कधीच सहन होत नाही. मग तीर्थ कसं घ्यायचं? आमचा पदर असा असावा, कापड, आणि त्याच्यावरती हा हात असावा, असं तीर्थ घ्यावं. म्हणजे जरी सांडलं तरी याच्यामध्ये ते जावं, म्हणजे दोष लागत नाही. याला तीर्थ घेणं म्हणतात. प्रसाद प्रसाद घेता, द्या मला प्रसाद, हं? नाही का, लगेच हात पुढं करतो, दे मला प्रसाद. हं? प्रसाद घेताना आदराने प्रसाद घ्यावा आणि तो सेवन करावा, बरोबर. आम्ही मनाला वाटेल तशी भक्ती करतो ना, म्हणून दोष घडतो. प्रेमाने बोला राधे राधे. मनाला वाटेल तशी भक्ती करतो ना माई बाप, म्हणून आमच्याकडनं दोष घडतो. हं?
तीर्थ घेत असताना सुद्धा खाली एक थेंब सांडू नये, एकही थेंब. आम्ही थेंब नाही, आखा लोटाच्या लोटा फेकून देतो. त्याचा फार मोठा दोष माझ्या भोले बाबा, माझा भोले बाबा फार मोठा दोष. मारुती राया ज्यावेळेस ते तीर्थ घेतात तो आम्हाला फार मोठा दोष लागतो. म्हणून काही गोष्टी केवळ ऐकून सोडायच्या नाही, व्यवस्थित ऐकायच्या, त्याचं आचरण करायचं, त्यालाच म्हणतात जीवनात बदल घडणे. ते त्यासाठी तर कथा ऐकायची ना, नाहीतर मग बदलच होत नसेल तर कथा ऐकण्यात अर्थ काय आहे? हं? काय अर्थ आहे? ज्यावेळेस रावण भगवंताची भक्ती करतोय, रावण भगवान भोले बाबा प्रसन्न होतात आणि भगवान भोले बाबा प्रसन्न होतात. रावणाला म्हणतात, माग रावणा काय पाहिजे तुला, माग ना तुला काय पाहिजे. त्यावेळेस रावण म्हणतो, देवा काहीच नको, जी बाजूला तुझी बसलेली पत्नी आहे तीच मला अर्पण कर. भोले बाबांनी काय करावं? भोले बाबा एका क्षणाचा विलंब न करता म्हणतात, रावणा तथास्तु, घेऊन जा. मग पार्वती लाटा लाटा कापते, देवा काय करतोयस? इकडे भगवान विष्णूला चिंता, ब्रह्माला चिंता. भगवान विष्णू नारदजीला पाठवतात, गणरायाला पाठवतात. गणपती बाप्पा गुरं चारण्याच्या रूपामध्ये येतात, गुराख्याच्या रूपामध्ये येतात. इकडे नारदजी समोर येतात, नारायण नारायण. अरे रावणा का कुठे चाललास, काय करतोयस? काही नाही, मला बाबांनी त्यांची बायको दिली. नारदजी म्हणतात, अरे रावणा फसवलं महादेवाने, म्हणजे जरा खाली उतरून बघ. ज्यावेळेस रावण बघतो ना, काय घडतं? रावण पाहतो, डोळ्याला घाण, नाकाला घाण, विद्रूप रूप. रावण पाहतो आणि रावण म्हणतो, देवा मला फसवलं, सुंदर पत्नी दे म्हणलं अशी दिलीस. तेवढ्यामध्ये इकडे भगवान विष्णू येतात, देवा काहीतरी करा. म्हणून भगवान विष्णू सुंदर मंदोदरीचं निर्मिती करतात आणि ती मंदोदरी भगवान भोले बाबाने दिलेली रावणाला. प्रेमाने बोला राधे राधे. आणि ती मंदोदरी असताना सुद्धा सीता मातेला आपलंसं करण्याच्या छंदामध्ये रावण घेऊन जातो ना, सीता मातामध्ये तिनका ठेवते, तिनका. याचा अर्थ बोलत होतो, परपुरुषाशी बोलत असताना मध्ये आड पडदा असावा, म्हणून घुंगट. मी घुंगट सांगत होतो ना मग, म्हणून घुंगट. आता घुंगटच नाही, ती आली मुंबईची, नारळ द्या महाराज, नारियल. मी तिच्याकडे बघितलं, ठीक आहे ताई साहेब, नारियल घेत असताना असं पदरात घ्यावं, नारियल पदरात घ्यावं, प्रसाद पदरामध्ये घ्यावा. मी म्हणलं माय नारळ घे पण पदर.
तिने पदर काय काढला माहिती? खिशामध्ये हात घातला, हातरुमाल काढला, दस्ती, त्याचा पदर बनवला, द्या याच्यात. हं? <laughs> हातरुमालामध्ये, दस्तीमध्ये. अरे ती टी शर्ट पॅन्ट घालून आलेली, तिला पदरच नाही, कोण्या पदरात द्यावा, नाही का? आणि जर पदरच नसेल तर मग द्यायचं कसं? प्रश्न आहे. म्हणून आजही वृंदावनमध्ये घोंगट घेतात, घोंगट. पण आज आम्हाला पदरच नाही, घोंगट घेणार कुठनं? प्रश्न आहे. जाऊ दे, याही पलीकडे सांगेल. मी कीर्तन करत होतो, कीर्तनामध्ये एक बालक रडत होतं. ते बालक एवढं रडत होतं, जास्तच रडत होतं. समोरच बसले बिचारे, जीन्स पॅन्ट टी शर्ट, डोळ्याला गॉगल लावलेला. मग मी हळूच म्हणलो, अहो भाऊसाहेब, त्याला त्याच्या मम्मीकडे द्या ना, त्याची मम्मी बसलेली असेल पाठीमागे. खालून मला आवाज आला, महाराज त्याची मम्मी मीच आहे. म्हणलं तूच आहे? म्हणे हो मीच आहे मम्मी. मग म्हणलं याचे पप्पा, हं? याचे पप्पा कुठे आहेत पप्पा? ते म्हणले ते काय तुमच्या शेजारी बसले पप्पा. पप्पाकडे बघितलं तर पप्पा मम्मीसारखा दिसत होता, मम्मीकडे बघितलं मम्मी पप्पासारखी दिसत होती, कारण मम्मीचे केस माझ्यापेक्षा बारीक होते. मम्मीचे केस माणसासारखे होते, जीन्स पॅन्ट घातलेली होती, टी शर्ट घातलेला होता, डोळ्याला गॉगल लावलेला होता, स्त्री आहे की पुरुष आहे तेही कळायला तयार नाही. पप्पाकडे बघितलं तर पप्पाचे केस माझ्यापेक्षा जास्त लांब होते आणि एकही ओठावरती मिशी नव्हती, सर्व कापून टाकल्या होत्या. मिशा काय ओटं खाजवतात कोणास ठाऊक. आज लो आज आजकाल लोक मिशा दाढीच कापून टाकतात. दाढी ठीक आहे हो, अरे मी मूछ ही माणसाची शान आहे. हं? आधी जे माणसं मिशावरती ताण देत फिरायचे आहे ना, हा मूछ ही माणसाची शान आहे. दाढी आणि मूछ असायला पाहिजे. पण आज ती संस्कृती कुठे राहिली माय बाप? म्हणून आम्ही रावणाला मारतो ना, सीता माता रावणाच्या मध्ये तिनका ठेवते ना. आजही सीता मातेची ती शिकवण आहे बाबा रे, परपुरुषाशी बोलत असताना मध्ये पडदा आड पडदा असावा.